जय शिवराय चला आज दहा मिनटाचा व्यायाम करूया सुरुवात वॉर्मअपासून करूया सर टायमिंग लावतायत सुरू चला वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन ट वन टू थ्री फोर फाइव सिक्स सेवन एट नाइन टेन वन टू थ्री फोर फाइव सिक्स सेवेन एट नाइन टेन अपोजिट वन टू थ्री फोर फाइव सिक्स सेवेन एट नाइन टेन नंबरे हाथ वन टू थ्री फोर फा सिक्स सेवन एट ना टेन अपोजीट वन टू थ्री फोर फा सिक्स सेवन एट

three two one one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one This jump one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. 2, What does that Okay. Huh. okay. Huh. 1, 2, three, four, five, six, seven, एट नाइन टेन टेन नाइन एट सेवन सिक्स नवीन आहे त्यांनी पहिला तर व्हिडिओ बघत असतो तर कमी करायचं टू वन आज जास्त माहिती सांगत नाही जे नवीन आहेत त्यांनी स्टेप कमी करायच्या बऱ्याच वेळा काय होतो व्हिडिओ पहिल्यांदा जातो आयस करू नका पोटात दुखल पहिल्यांदा बघणाऱ्यांनी <laughs> तेवढंच हा फुटायचो वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन बस दुखत असेल तर थांबा हातखाली ठेवायचे पहिल्यांदा करत असतील तरी पाच सहा सात हां वन टू थ्री फोर बीस फाईव्ह सिक्स जुन ही सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री वन दोन दोन सेट करायला होता दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट हां वन टू ज्यांना जमत नाही त्यांनी नुसतं हात four, वर खाली केलं तर चालेल फाय सिक्स सेवन एट नाईन टेन हां वन Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. relax

थ्री कमी फोर फाइव सिक्स सेवन एट नाइन टेन Okay. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. 2 वन टू थ्री फोर फाइव सिवेन एट नाइन टेन जे पहिल्यांदा तरी सात करा रोज बघून करतायत महिना झाला असेल त्यांनी वीस काउंट करायचे हा वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन जास्त लोड झाला की थांबायचं सेवन सिक्स फाय फोर थ्री टू

वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन थांबा एट नवीन लोकांनी कमी करा सिक्स फाय फोर थ्री टू वन रेस्ट

त्यांना जमतं त्यांनी हां हां वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन पोटाचे व्यायाम करताना मध्ये मध्ये रेस्ट घ्यायचं म्हणजे आपल्याला दुसरा सेट करताना तो व्यवस्थित करता येतो छान वाटलं मॅडम ओके दुसरा सेट घ्यायचा आहे फक्त एवढंच हाफ घ्यायचं हाफ वन टू थ्री फोर फाय माझी जागा जरा भरून का मॅडम काहीतरी बोलल्या नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय बोलायला काय नसतं थ्री माणसोच बाग काहीतरी कमेंट करत असतात वन बऱ्याच वेळा काय होतं स्त्रियांनी काहीतरी बोललं नको तिथं काहीतरी असतं त्यांना काय विचार जाणार नाही मग मॅडम इंग्लिशमध्ये काउंट घेतात तुम्ही मराठीत सांगता तर काय सगळ्या गोष्टी जर यांना आता सुरुवात सवय झाली असते तर काउंटिंग करताना त्यामुळे त्या तरात दबकतात बोलायला बाकी काय नाही नॉलेज असतंच हा दुसरा सेट वन टू आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतोय माप काढायचा जो आपली माणसं आहेत आम्हाला काही फरक पडत नाही चांगला आहे करतोय पण कमेंट केल्या तीन मिनिटाचा व्यायाम त्याला शास्त्रीय कारण पुरावा द्या तीन मिनिटाच्या व्यायामाला शास्त्रीय पुरावा द्या की तीन मिनिटाचा व्यायाम करून पोट आणि वजन कमी होतं का अरे दाद्या मी काय दारू विकायला लागलो इथं पहिलं व्हिडिओ बघा सगळ्याला पुरावा द्यायचा आपल्या घरातला पुरावा काढा येतात का पाच जण एकत्र आहोत एकसारखं एकसारखं दिसतात का शास्त्रीय पुरावा कशाला पण मागायचा जी चांगलं काम करतो व्यायामाचं तुम्हाला आकडेवारी सांगतो वजन वाढल्यामुळे काय काय झालं आता ह्यात सांगत नाही कुठं काय मागाय शास्त्रीय पुरावा चांगल्या कामाला बघायला शास्त्रीय पुरावा द्या कोरोनात तिच्या नाही सगळं थळ्या वाजून शास्त्रीय पुरावा आहे का काय पण ओस One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. एक सेट घेऊया किती मिनिट झाले तिस चालू ना गजर लागावं लागणार बघायसाठी हा पूर्ण ज्यांना जम सगळ्यांना जमतस हा लोअर बॅकला पण व्यायाम चांगला असतो बरं का पोटाचे स्नायू चांगले असल्याशिवाय तुमच्या बॅगचं दुखणं कमी होत नसतं याची माहिती हळूहळू देणार आहे हो बघा पूर्ण कंबर खाली जाऊ हो दे आणि वरती यायचं मान नंतर आपली आपल्याला अभिकडं म्हणजे बेम्बीकडं घालवायची सात सेवन एटच्या अगोदरची व्हिडिओ बघा नाईन टेन टेन नाइन एट सेवन सिक्स पैसे काही नाही फोर थ्री टू वन पंधरा मिनिट झालेले आहेत कशा बघूया बघा या साईडला वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन रिलॅक्स चुकून माझ्याकडनं गजरचं बटन दाबलं का बघतो मी आज बरोबर घोळ झालेला आहे गजरचं हेच राहिलं दहा मिनिटं लावली पण स्टार्ट करायचं राहिलेलं होतं ठीक आहे कधी कधी अशी पण मजा पाहिजे सांगण्यात तात्पर्य आहे व्यायामाला कारण द्यायची नाहीत माझा कसा बसला मी कारण सांगितले का व्यायाम घेतला आणि मी पण केला मी म्हणत नाही मी तुमच्यावर काही उपकार करत नाही मी माझा पण व्यायाम करून घेतला ना म्हणजे असं गैरसमज नको काय झालं एकाने युट्यूब म्हणजे ते आपले दादा आपले बांधवच असतात मराठी बांधव आपले सगळे बांधवच पण कधी कधी काय होतं अतिशय असतं प्रत्येकाला तीन मिनटाचा व्यायाम जो आपण करतो ना याच्यामध्ये शास्त्रीय पुरावा त्या तीन मिनिटात वजन आणि पोट कमी होते का काही इथं औषधी काय लागलो ही माय एवढ्या तिथे जाऊन विचारशील काय चांगलं लोकांचं व्हावं लागलंय पाहिजे असेल तर तुमचा नंबर टाकतो नंबर द्या मला ज्यांना ज्यांना चांगले अनुभव आले ते तुम्हाला सांगतील फोन करून शंभर पैकी शंभर लोकांना रिझल्ट येणार नाही ह्याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय एकच व्हिडिओ बघा त्याच्यावर जज करायचं सकाळी पहाटे उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बरेच व्हिडिओ टाकतो दादा हालचाली होण्यासाठी तीन मिनिटात पोट वगैरे कमी होत नाही पण ते का हालचाली करायचं हे सांगितलं आधी ऐका आणि मग कमेंट करा शास्त्रीय पुरावा पाहिजे म्हणे तुम्हाला शास्त्रीय पुरावा जिथं देतात तिथं करा मी म्हटलेलं नाही माझ्या पैसे करा तुमच्या घरातल्या मुलांना शिक्षण देताना ती वायपर्यंत म्हणजे पर्यंत शिक्षण देताना पहिली आता पहिलीपर्यंत कसं म्हणायचं के जी वन टू पण आलं तिथून पंधरा वर्ष घालताय एका विषयाचा अभ्यास परत तिथनं होतोय आणि मला तीन मिनटाच्या व्हिडिओ मध्ये शास्त्रीय पुरावा तुम्हाला द्यायला पाहिजे सत्कारच घ्यायला पाहिजे तुमचा म्हणजे तुम्ही कमेंट केल्याबद्दल मी आभारी आहे की लोकांपर्यंत ही माहिती पण जाते की कुठलाही पुरावा आपल्या घरात जन्म झालेले सगळ्यांचा एक रक्त घटना आहे म्हणजे असे बरेच असतात काहीतरी फालतू प्रश्न माझ्यापेक्षा वयानं मोठे असाल तरी मी तुमचा मान सन्मान करतो लहान असाल तरी पण मी तुमचा मान सन्मान करतो मला तुमच्याशी वय नाही किंवा काही नाही पण तुमच्यामुळे पण मला लोकांपर्यंत असं माहिती द्यायला येते हे आपण शाब्दिक बोललोय तुमचा मी आदरच करतोय मला कुणाशी भांडायचं नाही आणि कुणाला भांडून पण घ्यायचं नाही आपण सगळे एकच आहोत सगळ्यांचं आरोग्य जपायचं आहे फक्त ज्या शाब्दिक आहेत त्याच्यासाठी शाब्दिकनं बोललोय बाकी इथं सोडून द्या तुम्ही पण व्यायामाला लागा तुमच्याही कुटुंबातल्या लोकांना व्यायामाला लागू द्या काही चुकलं असेल तर माफ करा पण व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत व्यायामाला तुम्ही पण सुरुवात करा आभारी आहे थँक्यू